रात्रीच्या गूढ काळोखात काही गोष्टी अशा असतात ज्या केवळ अनुभवणाऱ्याला समजतात. या कथा केवळ भीतीदायकच नाहीत, तर त्या त्या प्रसंगांमधील गूढ अनाकलनीय घटनांचा शोध घेण्याचा प्रयत्न आहे. या घटना केवळ मनाचा खेळ होत्या की खरंच त्या जगाच्या पलीकडचं काहीतरी होतं. या कथा ऐकताना तुम्हीही याचा अंदाज लावायचा प्रयत्न करा. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अजय नरवाडे यांनी पाठवला आहे. ही घटना मी जेव्हा 10वी इयत्तेत शिकत होतो तेव्हाची आहे. आम्ही शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे मी अधूनमधून वडिलांसोबत शेतावर पाणी देण्यासाठी जायचो. आमच्या शेताकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एक जुनी खोल विहीर होती. मी नुकताच त्या विहिरीबद्दल काही भयानक गोष्टी ऐकल्या होत्या, पण त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं होतं. त्या रात्री वडील आणि मी संध्याकाळी शेतावर पोहोचलो. लाईट दुपारी 2 पासून रात्री 10 पर्यंत होती. त्यामुळे आम्ही 6च्या सुमारास मोटार चालू केली. पण अचानकच वडिलांना घरून फोन आला की माझ्या काकांचा अपघात झालाय. वडिलांना ताबडतोब घरी निघावं लागलं. जाताना त्यांनी मला सांगितलं की मोटर बंद करून माधव काकांसोबत घरी ये. मीही निर्धास्त होतो, कारण शेजारच्या शेतात माधव काका होते. 2-2.5 तास शेतात थांबलो. पाणी देऊन झाल्यावर 8:30च्या सुमारास मी मोटार बंद केली आणि माधव काकांकडे गेलो. पण मी तिथे पोहोचल्यावर समजलं की ते आधीच घरी निघून गेले आहेत. आता मात्र माझ्या छातीत धडधड सुरू झाली. एकटं कसं जायचं?
पण दुसरा काही पर्याय नव्हता. मी विचार केला, चालत जावं, एखादी गाडी मागून येईलच. माझं घर शेतापासून तसं बरंच लांब होतं. मी रस्त्यावरून चालायला लागलो. रस्ता कसला, पायवाट होती ती. आकाशात चंद्र अस्पष्ट दिसत होता. आजूबाजूला फक्त झाडांची सळसळ. मी थोड्या वेळातच त्या विहिरीच्या जवळ पोहोचलो. नकळतच माझ्या पावलांचा वेग वाढला. शरीर थोडंसं शहारलं, पण मी स्वतःला समजावलं की काहीही होत नाही. मी काही अंतर पुढे गेलो आणि अचानकच मला मागून कोणीतरी चालत असल्याचा एक वेगळाच आवाज येऊ लागला. पावलांचा आवाज. मी थांबून मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. कदाचित माझाच भास असेल. मी स्वतःला समजावतच पुढे चालायला लागलो. पण मग पावलांसोबतच बांगड्यांचाही आवाज येऊ लागला. जणू कोणीतरी माझ्या मागे चालत होतं आणि हातात बांगड्या वाजत होत्या. आता मात्र माझ्या हृदयाचे ठोके वाढले आणि त्या आवाजात अजून भर पडली. अजय, ए अजय. कोणीतरी माझ्या नावाने हाका मारत होतं. मी थरथरू लागलो, पण आता मागे वळायचं नव्हतं. शरीरात जी काय ताकद होती ती लावून मी पुढे धावू लागलो. अंग थरथरत होतं, पाय लटपटत होते, वाट सुचत नव्हती. फक्त गाव गाठायचं होतं. मी धावत राहिलो आणि तेव्हाच अजून एक नवा आवाज माझ्या कानावर आला. घंटेचा आवाज, जशी बैलाच्या गळ्यात असते ना, अगदी तशी. आधी बांगड्या वाजत होत्या आणि आता घंटाही वाजू लागली. हे सगळं काय घडतंय? नक्की माझ्या मागे कोण आहे? मी धावायचं थांबवलं तर काहीतरी होईल असं वाटत होतं. गाव अजूनही दूर होतं. मी न थांबता धावत राहिलो आणि शेवटी गावाच्या वेशीवर पोहोचलो. समोरून माझे वडील गाडीवरून येताना दिसले आणि तो क्षण म्हणजे जीवात जीव आल्यासारखा वाटला.
मी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागलो. घरी पोहोचलो आणि सगळं सांगितलं. तेव्हा माझी आजी शांतपणे म्हणाली, काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. सिंधू नावाच्या महिलेने आत्महत्या केली होती. गावातली लोक म्हणतात की घरातल्या त्रासाला कंटाळून तिने या विहिरीत उडी घेतली. तीच तुझ्या मागे लागली होती खरंच, पण ज्या क्षणी तुला घंटेचा आवाज ऐकू यायला लागला त्या क्षणी तिला मागे हटावं लागलं, कारण तो आवाज साधा नव्हता. तो आपल्या शेताच्या शंकराच्या नंदीचा होता. नंदी असा संकटात असलेल्या वाटसरूंना मदत करतो आणि वेशीपर्यंत सुरक्षित आणून सोडतो. हे ऐकून मी थरारून गेलो. खरंच त्या क्षणी नंदी माझ्यासोबतच होता का? कदाचित. मी मनोमन त्याचे आभार मानले, पण आजही त्या घटनेच्या आठवणी अंगावर काटा आणतात. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सोहम शेलार यांनी पाठवला आहे. ही गोष्ट साधारणतः 4 ते 5 वर्षांपूर्वीची आहे. मी मुंबईला राहतो, पण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मामाच्या गावी कोकणात गेलो होतो. तिथलं स्वच्छ आकाश, मोकळी हवा आणि शांतता हे सगळं नेहमीच मला आवडायचं. गावात तापमान जरी उष्ण असलं तरी अंगणात झोपल्यावर एक वेगळाच गारवा मिळायचा. त्या रात्रीसुद्धा आम्ही नेहमीप्रमाणे अंगणातच गादी घालून झोपायला तयार झालो. रात्रीचं जेवण उरकलं, थोड्या गप्पा झाल्या आणि मग मी मोबाईलमध्ये गुंग झालो. तेव्हा टिकटॉक जोरात होतं आणि मी त्यावरच काहीतरी व्हिडिओ पाहत बसलो. मामा आणि घरातले बाकीचे केव्हा झोपले होते, पण मला अजून झोप लागत नव्हती. अचानक घराच्या मागच्या अंगणातून भांडी आपटल्याचा आवाज आला. मी चमकून इकडे तिकडे पाहिलं. वाटलं एखादी मांजर असेल. गावाकडे असं नेहमीच होतं, त्यामुळे जास्त लक्ष दिलं नाही. फोन बाजूला ठेवला आणि झोपायचा प्रयत्न करू लागलो, पण काही मिनिटांतच घुंगराच्या आवाजाने माझी झोप उडाली. माझं मन थरारलं. आधी भांड्यांचा आवाज आणि आता घुंगरू.
मी घाबरत मामाला हलवून जागा करायचा प्रयत्न केला, पण तो अगदी गाढ झोपला होता. आता मात्र त्या सतत येत असलेल्या आवाजानं अंगावर काटा येऊ लागला. मी नकळत चादर डोक्यावर ओढली. मनात देवाचं नाव घेऊ लागलो. घुंगराचा आवाज हळूहळू माझ्या दिशेने येऊ लागला आणि आता मात्र त्या आवाजात अजून एक भर पडली. लाकडी काठी जमिनीवर आपटल्याचा आवाज. तो आवाज माझ्या अगदी जवळ येत होता. असं वाटलं जणू कोणी अंगणातच उभं राहून माझ्या बाजूला काठी आपटतंय. भीतीने माझं हृदय वेगाने धडधडू लागलं. मी डोळे घट्ट मिटून घेतले. शरीर हलायचं नाव घेत नव्हतं. मनात सतत एकच प्रश्न, हा काय प्रकार आहे? तो आवाज हळूहळू करत माझ्या डोक्यावरच्या बाजूने येऊ लागला आणि पुढच्या क्षणी माझ्या कानाशी काहीतरी पुटपुटल्यासारखं वाटलं, पण स्पष्ट ऐकू आलं नाही. भीतीनं मी देवाचं नाव घेत राहिलो. शेवटी कधी झोप लागली ते समजलंच नाही. सकाळी जाग आली, पण अंग तापानं फणफणत होतं. काल रात्रीचा अनुभव आठवून अजूनही हृदयाचा ठोका चुकत होता. मी उठून आजोबांकडे गेलो आणि त्यांना सगळा प्रकार सांगितला. त्यांनी शांतपणे ऐकलं आणि हसतच म्हणाले, तो रामचंद्र होता. मी गोंधळलो. रामचंद्र कोण? आजोबा गंभीर झाले आणि म्हणाले, गावातल्या वडीलधाऱ्या माणसांकडून ऐकलं होतं की रामचंद्र नावाचा एक वृद्ध सतत गावभर फिरत असे. तो कधीच कोणाला त्रास द्यायचा नाही, पण अमावस्येच्या रात्री त्याची सावली गावभर फिरते असं मानतात. तू काल बहुतेक त्याच्या पायवाटेत झोपला होतास, म्हणून तुला हे सगळं जाणवलं. पूर्वीच्या काळी आधाराला जी काठी घेत असत त्याला घुंगरू बांधत असत आणि ते आपटत जात, त्याचाच तुला आवाज येत होता. हे ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. खरोखरच मी कोणाच्या तरी मार्गात झोपलो होतो? तो आवाज खरा होता का की फक्त भास? हे आजही एक गूढच आहे. पण त्या रात्रीचा विचार जरी केला तरी मनात अगदी भीती दाटून येते. अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर ऋतुजा धुरी यांनी पाठवला आहे.
त्या दिवशी मी माझ्या जुन्या शाळेतल्या मैत्रिणीला मयुरीला भेटले होते. खूप वर्षांनी भेट होत असल्यामुळे आम्ही जुन्या आठवणींमध्ये रमून गेलो. गप्पांच्या ओघात तिने शाळेत असताना सांगितलेली एक भयानक घटना आठवली, जी तिच्या मावशीच्या बाबतीत घडली होती. एक अशी घटना जी आजही तिच्या कुटुंबासाठी गूढच आहे. मयुरीची मावशी त्यावेळी 7 महिन्यांची गरोदर होती. उन्हाळ्याच्या सुट्टीत ते सगळे गावी गेले होते. मयुरी, तिचे आई वडील, तिची मावशी आणि मावशीचे मिस्टर. गाव तसं निसर्गरम्य, शांत, पण रात्रीच्या वेळी तिथं गूढ शांतता पसरायची. त्या रात्री मयुरी, तिची आई आणि मावशी माळ्यावर झोपले होते, तर मयुरीचे वडील आणि मावशीचे मिस्टर खाली झोपले होते. रात्री साधारण 2:30-3 वाजताचा सुमार असेल. मावशीला अचानक पोटात दुखून आलं आणि टॉयलेटला जावंसं वाटलं. तिने बाजूला झोपलेल्या मयुरीच्या आईला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्या गाढ झोपेत होत्या. शेवटी एकटी उठून मागच्या अंगणात असलेल्या शौचालयाकडे गेली. सगळं उरकून ती बाहेर आली. बाहेर पाऊल ठेवलं तोच तिला समोर मयुरी दिसली. त्या काळी तिचं वय 11 वर्ष असेल. घरातून येणाऱ्या बल्बच्या अंधुक प्रकाशात ती उभी दिसत होती. त्या अंधाऱ्या रात्रीच्या गडद सावलीतही तिला मयुरी स्पष्ट ओळखून आली. अगं मयू, तू इकडे काय करतेस? मावशीने गोंधळून विचारलं. काही नाही, मला पण जायचं होतं. तू माझ्यासोबत थांबतेस का? मावशीने थोडंसं हसतच मान हलवली. बरं थांबते, जा पटकन जाऊन ये. मावशी काही वेळ शौचालयाच्या बाहेरच थांबली. 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, तरी मयुरी बाहेर आली नव्हती. तसे मावशीने हाक दिली, अगं मयुरी, झालं का? किती वेळ? पण आतून तिचा काहीच प्रतिसाद आला नाही. तिने काही मिनिटं वाट बघून दार वाजवलं. मयू, मयू, दार उघड, काय झालंय? आता मात्र मावशीला काळजी वाटू लागली. तिने दरवाजा वाजवायला सुरुवात केली, पण मयुरी आतून कसलाच प्रतिसाद देत नव्हती. मावशीने घरी येऊन तिच्या मिस्टरांना, बाबांना उठवलं. तिच्या आवाजाने माळ्यावर झोपलेली मयुरीची आई उठून खाली आली. मावशीने त्यांना घडलेलं सगळं सांगितलं. तसे मयुरीची आई चक्रावली आणि म्हणाली, तुझे बोलते ते कसे शक्य आहे? मयुरी तर माळ्यावर माझ्या बाजूला झोपली आहे, ती कुठेच गेलेली नाही.
हे ऐकताच मावशी माळ्यावर गेली आणि पाहते तर काय, मयुरी अंथरुणात गाढ झोपली आहे. पण तरीही तिने मयुरीला उठवलं आणि विचारू लागली, तू बाहेर गेली होतीस का मयुरी? उठ मयुरी, खरं सांग मला. मयुरीने अर्धवट झोपेतच नकारार्थी मान हलवली, कारण ती रात्री कुठेही गेलीच नव्हती. त्या क्षणी सगळ्यांच्या लक्षात आलं, ती खरी मयुरी नव्हती. त्या रात्री कोणीतरी अमानवीय शक्ती मावशीच्या वाटेवर आली होती बहुतेक. नशीब तिला आणि तिच्या बाळाला काही झालं नाही. आजही मयुरी जेव्हा त्या रात्रीचा विचार करते तेव्हा सगळा प्रसंग डोळ्यांसमोर उभा राहतो, कारण त्या रात्री तिथे नक्की कोण होतं हे आजही एक गूढ आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.